नागपुरातील एक युवा जोडपं आहे आपल्यासोबत, ज्यांनी काही स्क्वेअर फुटामध्ये कमी जागेमध्ये म्हणजेच केसरची शेती करण्याचा एक अभिनव असा संकल्पना त्यांनी राबवलेली आहे. यामधूनच हे जे युवा पती पत्नी आहेत, अक्षय होले आणि त्याची पत्नी, हे केसरची शेती करतायत आणि कोट्यवधी रुपयाचं उत्पन्नसुद्धा यामधून ते मिळवत आहेत.
बेसिकली हे काश्मीरी केसरचं उत्पादन आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी म्हणजे फक्त हवा आणि मिस्टच्या याच्यावरती घटकावरती आम्ही उत्पन्न घेतो आहे. तर हे एक कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट एका बंद खोलीमध्ये तयार करून आम्ही त्यामध्ये काश्मीरी बिया प्लांट करून त्याच्यापासून केसरचं उत्पादन आम्ही घेतो. ते आम्ही एक इन्सुलेटेड रूम तयार करतो, ज्यामध्ये आम्ही सगळं इक्विपमेंट्स लावतो आणि काश्मीरसारखं वातावरण तयार करतो. त्याच्यामुळे या इन्सुलेटेड रूमला किंवा या ज्या पॅनलची रूम आहे, जी आपली प्रोडक्शन रूम आहे, त्याला बाहेरच्या वातावरणाचा कुठलाही फरक पडत नाही आणि इथे एक आपल्याला हवं आहे तसं वातावरण आपण तयार करू शकतो.
आम्ही प्रोडक्शन घेऊन आम्हाला आता 5 वर्ष झालेत. आम्ही लास्ट 5 इयर्सपासून प्रोडक्शन घेतो आहे. त्याच्या आधी आम्ही नियर अबाउट 2 वर्षाची आमचा रिसर्च पिरियड होता आणि रिसर्च पिरियडमध्ये आम्ही काश्मीरची जी ट्रेडिशनल फार्मिंग आहे ती आम्ही काश्मीरला राहून शिकलो. त्यानंतर आम्ही टेक्नॉलॉजी शिकलो आणि ते फार्मिंग आणि टेक्नॉलॉजीला आम्ही इंटिग्रेट केलं आणि आम्ही या प्रकारे केसरची शेती इकडे केलेली.
आम्ही जे उत्पन्न घेतो आहे ते आता आमचं जवळपास 480 स्क्वेअर फीटमध्ये आहे, ज्यामधनं 80 स्क्वेअर फीट जिथे आता आपण उभे आहे तिथे आणि आमचं मेन प्रोडक्शन युनिट दुसऱ्या जागेवर आहे. प्लस आम्ही जे आता केसर विकतो आहे मार्केटमध्ये ते 630 रुपये ग्राम म्हणजे 6,30,000 रुपये किलो या दराने आम्ही ते विकतो आहे.
हे नागपुरातील एक कपल आहे ज्यांनी फारच कमी वयात म्हणजे 5 वर्षापासून ही संकल्पना राबवलेली आहे केसरची शेती करण्याची आणि यामधून हे जोडपं जे आहे ते कोट्यवधी रुपयाचं उत्पन्नसुद्धा मिळवत आहे. तर एकंदरीतच कुठेतरी पारंपरिक शेतीमधून एक आधुनिक शेतीकडे ही वाटचाल यांची नक्कीच कौतुकास्पद म्हणावी लागेल. योगेश पांडे, nagpur, Mumbai Tak.